आणि त्याचा खरं म्हणजे त्याचा पहिला फटका तर म्हणजे मलाच बसला आणि अडीच वर्ष माझी गेली तिकडे तुरुंगामध्ये. आणि नंतर आपण पाहिलं की आता एक एक केसमध्ये जे आहे काही नाही म्हणून सुटतोय आपण. असे भ्रष्टाचारी किंवा काही इतर जे काही खरे खोटे चांगले जे वाईट काय जे काही दुसरे काही आरोप होते त्यांच्यासाठी होता बी. कायदा एकच पण ए आणि बी. एमध्ये तुम्हाला जामीन मिळतच नाही अशी परिस्थिती होती. बीमध्ये जामीन मिळत होता नेहमीप्रमाणे, किंवा तुम्ही जास्त आता भ्रष्टाचार झाला तर काय महिना 15 दिवसांनी जामीन मिळतो आणि केस चालते आणि खरं असेल तर खरं, खोटं असेल तर खोटं होतं. त्यावेळेला चिदंबरमने 2013मध्ये ही अमेंडमेंट त्या कायद्याला आणली आणि त्यामुळे हे ए आणि बी एकच झाले. मग एमध्ये जसं तुम्हाला जामीन नाही तसं बीमध्ये सुद्धा आता जामीन नाही. त्यावेळेला BJPचे जे नेते होते जेटली साहेब, ते मोठे वकील होते, त्यांनीसुद्धा सांगितलं चिदंबरमना, अरे हे तुम्ही करू नका, हे फार वाईट आहे, काय म्हणजे it's draconian act. Pawar साहेबांनी पण सांगितलं त्यांना समजून, म्हणजे चिदंबरम ऐकलेच नाहीत आणि त्यांनी ते केलं. आणि त्याचा खरं म्हणजे त्याचा पहिला फटका तर म्हणजे मलाच बसला आणि अडीच वर्ष माझी गेली तिकडे तुरुंगामध्ये. आणि नंतर आपण पाहिलं की आता एक एक केसमध्ये जे आहे काही नाही म्हणून सुटतोय आपण. पण आयुष्यातले अडीच वर्ष आणि किती त्रास, मानसिक त्रास हा सगळा झाला ना. ठीक आहे तुमच्या. आता त्याच्यानंतर मग चिदंबरमचा मुलगा कार्तिक त्याच्यावर आलं, त्याच्यानंतर स्वतः चिदंबरमवर आलं. मग चिदंबरम ह्या भिंतीवरून त्या दारावरून उड्या मारतोय आणि त्या दारावरून तिकडं पाठीमागे उड्या मारतोय आणि पळतोय. हे सगळं आम्ही पाहिलं. हां, मग स्वतःला असंच काही जणू काय आता आपण करतो फार योग्य नाही, आता आपणच राहणार आहोत इथे. अरे तुम्ही जे करता ना, मोठे तुम्ही वकील स्वतःला समजता, तर भविष्यामध्ये त्याचा उपयोग किती, दुरुपयोग किती याचा विचार करूनच कायदे करायला पाहिजे. पण त्यावेळेला डोळ्यावर त्यांच्या वेगळीच झाक आली होती आणि त्याचा भोग त्यांना भोगावा लागला आणि त्याच्यानंतर अनेकांना तो भोगावा लागला. आता त्याच्यामध्ये BJPचा दोष नाही, BJPने तर सांगितलं ते तुम्ही करू नका म्हणून.